सप्रेम नमस्कार मित्रांनो, मी महेश अरबामी @Explore with Brandman या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आम्ही निंगुडगे, तालुका आजरा, जिल्हा कोल्हापूर येथील प्राचीन अमृतेश्वर मंदिरास भेट देण्यासाठी निघत आहोत. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत माझ्यासोबत रहा @Explore with Brandman. मित्रांनो, हा जो रस्ता आहे हा हैदराबाद बांदा नॅशनल हायवे आहे आणि हा समोरचा जो रस्ता आहे हा ऐनापूर फाटा आहे. पूर्वेला जाणारा जो रस्ता आहे तो गडहिंग्लजला जातो आणि पश्चिमेला जाणारा जो रस्ता आहे तो आजऱ्याला जातो. आणि आज आम्ही या ऐनापूर गावातून निंगुडग्याला जाणार आहोत आणि त्या ठिकाणी अमृतेश्वर मंदिराला भेट देणार आहोत. मित्रांनो, ऐनापूर फाट्यातून आत आल्यानंतर आपल्याला ऐनापूर सरवळी निंगुडगे हा दिशादर्शक बोर्ड या ठिकाणी दिसतो. मित्रांनो, हा जो रस्ता आहे हा गडहिंग्लजकडे जातो आणि हा रस्ता आहे हा ऐनापूर गावात जातो आणि समोरचा जो रस्ता आहे हा निंगुडग्याला जातो. मित्रांनो, निंगुडग्याला जात असताना आपल्याला या ठिकाणी ही हिरण्यकेशी नदी वाटेत लागते. या नदी घाटाच्या पायऱ्या आहेत, या आपण या ठिकाणी पाहत आहात. मित्रांनो, मी आता या ठिकाणी हिरण्यकेशी नदी घाटावर आलेलो आहे. ऐनापूरहून निंगुडग्याला जात असताना ही नदी आपल्याला वाटेत भेटते आणि ही जी नदी आहे ही नदी उत्तरेकडून दक्षिणेला वाहते आणि पुढे गडहिंग्लजहून पूर्वेकडे ही नदी वाहते. या नदी घाटावरच असा हा भला मोठा वटवृक्ष या ठिकाणी आहे आणि जवळच आपल्याला या ठिकाणी गणेश मंदिर दिसून येतं. मित्रांनो, हे निंगुडगे गावची स्वागत कमान आहे. मित्रांनो, निंगुडग्याकडे जात असताना वाटेतच आपल्याला या मोठमोठ्या वीट भट्ट्या आपल्याला दिसून येतात.
मी मालक जयवंत कुंभार. आमच्या विटा मोठमोठ्या बांधकामावर जातात. आजरा, गडहिंग्लज लोकल भागामध्ये वीट आमची चांगल्या पद्धतीने योग्यरित्या जाते.
मित्रांनो, मी आता निंगुडगे या गावात आलेलो आहे. मित्रांनो, निंगुडगे गावचं हे बसस्थानक आहे. आम्ही आता अमृतेश्वर मंदिराच्या
जवळ.
मित्रांनो, हे Amruteshwar Basavanna Mandir आहे.
मित्रांनो, ही मंदिरासमोर असलेली ही दीपमाळा आहे. या दीपमाळेला 3 चौथरे आहेत. त्यावर हत्ती, सिंह आणि विविध नक्षीकाम आपल्याला दिसून येतं. मित्रांनो, हे मंदिर पूर्वाभिमुख आहे. मंदिराचं संपूर्ण बांधकाम हे दगडी बांधकाम आहे, हे आपण या ठिकाणी पाहतात. मंदिराच्या पूर्व बाजूच्या या प्रवेशद्वारावर आपल्याला जय आणि विजय हे द्वारपालक या ठिकाणी दिसत आहेत. आणि या पूर्व दिशेच्या असलेल्या ह्या मंदिराच्या पायऱ्या आहेत. आणि हा जो प्रवेशद्वार आहे हा संपूर्ण दगडी आहे आणि ललाटबिंबावर आपल्याला गणपती दिसत आहे. आणि या प्रवेशद्वाराचं हा जो दरवाजा आहे हा लाकडी आहे. वरच्या बाजूला लिंग आणि खाली बसवण्णा या ठिकाणी आणि स्वागत नर्तिका या ठिकाणी आपल्याला या दरवाजावर दिसत आहेत. ही मंदिराची दक्षिण बाजू आहे आणि समोरचा हा जो प्रवेशद्वार दिसत आहे हा दक्षिण बाजूचा आपल्याला प्रवेशद्वार दिसत आहे. आणि वरच्या बाजूला आपल्याला अशा पद्धतीचं विविध प्राणी आणि लिंग हे कोरीव काम या ठिकाणी करण्यात आलेलं आपल्याला दिसून येतं. आणि वरच्या देवकोष्टकात हनुमानाची मूर्ती आपल्याला दिसून येते. संपूर्ण मंदिर हे दगडी बांधकाम झालेलं आहे आणि मंदिराच्या चारी बाजूला अशा आपल्याला दगडी साखळ्या दिसून येतात. मित्रांनो, मंदिराच्या मुख्य गर्भगृहाचा हा मागचा भाग आहे आणि मागच्या बाजूनं हे शिखराचं दर्शन आपल्याला या ठिकाणी होत आहे. आणि मंदिराच्या मागच्या बाजूला आपल्याला अशा या ठिकाणी एक देवकोष्टक दिसून येतं. या देवकोष्टकामध्ये महादेवाची मूर्ती आहे आणि वरच्या बाजूला हे मोरांचं नक्षीकाम केलेलं आहे. हा उत्तरेकडचा प्रवेशद्वार आहे आणि ह्या दगडी पायऱ्या ह्या पूर्वीच्याच आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी जय विजय हे दोन आपल्याला द्वारपालक या ठिकाणी दिसतात. या प्रवेशद्वाराच्या वरच्या बाजूला आपल्याला कीर्तिमुख दिसून येतो आणि वरच्या बाजूला ही दगडी झालर या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. मंदिराचं हे जे प्रवेशद्वार आहे हे पूर्वीचंच आहे आणि याला कोणतंही बाधा न आणता हे आहे तसंच या जीर्णोद्धाराच्या काळात हे प्रवेशद्वार बसवण्यात आलेलं आहे. आणि वरच्या ललाटबिंबावर आपल्याला गणपार्वतीची मूर्ती दिसून येते. त्याचबरोबर या ठिकाणी अतिशय सुंदर नक्षीकाम झालेलं आहे.
आणि या द्वारशाखा या प्रवेशद्वाराच्या आपल्याला दिसून येतात आणि या द्वारशाखेवर विविध नक्षीकाम झालेलं आहे. अशा पद्धतीचं जुनं बांधकाम असलेलं या पंचक्रोशीतलं हे एकमेव मंदिर आहे. मंदिराच्या उत्तरेकडच्या प्रवेशद्वाराचे हे लाकडी दरवाजे आहेत आणि अतिशय सुंदर नक्षीकाम आपल्याला या दरवाजाच्यावर दिसून येतं. मी आता मंदिराच्या उत्तर दिशेच्या प्रवेशद्वारातून मंदिरात प्रवेश करत आहे. मंदिरातला हा सभागृह आहे. या मंदिराला एकूण 32 खांब आहेत. त्यापैकी मूळचे हे 8 खांब आहे त्या पद्धतीनं सुस्थितीत आपल्याला दिसून येतात आणि यावर अनेक असं नक्षीकाम काढलेलं, अतिशय सुंदर नक्षीकाम काढलेलं कोरीवकाम या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. मित्रांनो, जीर्णोद्धाराच्या पूर्वीचं हे जे जुनं मंदिर होतं हे अशा पद्धतीचं होतं. महादेवाच्या शिवलिंगासमोर असलेलं हे मंदिरातलं मुख्य ही बसवण्णाची मूर्ती आपल्याला या ठिकाणी दिसून येते. ही 8 फूट उंचीची आहे. हा सजीवंत बसवण्णा असं याला म्हटलं जातं. या बसवण्णाच्या समोर आपल्याला अनेक घंट्या दिसून येतात. ज्यांच्या मनोकामना पूर्ण झालेल्या आहेत त्यांनी या घंट्या अर्पण केलेल्या आहेत. आणि हा जो बसवण्णा आहे हा मनोकामना पूर्ण करणारा आहे असं म्हटलं जातं. आणि प्रत्येक वर्षी हा गव्हाच्या कणा एवढं वाढत जातो असं या गावातल्या लोकांची श्रद्धा आहे आणि अनेकांचं हे कुलदैवत आहे. बसवण्णाच्या गळ्यामध्ये आपल्याला घंटा, त्याचबरोबर घुंगरू आणि नक्षीकाम केलेलं अशा पद्धतीची साखळी आपल्याला दिसून येतं. अतिशय सुंदर नक्षीकाम या मूर्तीवर करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, या मंदिरातील बसवण्णाला अशा पद्धतीचं झूल अर्पण करत असतात. ज्यांची मनोकामना पूर्ण होते ते श्रद्धेने या बसवण्णाला झूल अर्पण करतात.
मित्रांनो, मार्च आणि एप्रिलमध्ये या मंदिरामध्ये नैसर्गिकरित्या किरणोत्सव होत असतो आणि हा किरणोत्सव बसवण्णाच्या शिंगातून च्या मध्यातून हे सूर्यकिरण महादेवाच्या पिंडीवर पडत असतात. बसवण्णाला मी भक्तिभावानं वंदन केलो. बसवण्णाच्या मूर्तीच्या उजव्या बाजूला म्हणजेच मंदिराच्या ईशान्य कोपऱ्याला आपल्याला श्री विष्णू यांची मूर्ती आपल्याला या देवकोष्टकात दिसून येते आणि या मूर्तीसमोर चिंतामणीचा हा दगड आपल्याला दिसून येतो.
नमस्कार, मी संजय स्वामी, सध्या मंदिराचे पुजारी. ह्या विष्णूसमोर हा चिंतामणीचा दगड आहे. हा दगड आपल्या मनातील इच्छा पूर्ण करणार किंवा कौल देणार असं ह्या दगडाचं महत्त्व आहे. जर आपलं एखादं काम व्हायचं असेल तर 3 वेळा इच्छा बोलायची, तो दगड उचलायचा. 3 वेळा जर आपल्याला हलका गेला तर आपलं काम हलक्यानं होतं, जर दगड जड गेला तर आपलं काम जड होऊन होतं. असं जुन्या लोकांची आख्यायिका आणि लोकांना बऱ्याचपैकी अनुभव आलेला आहे. स्वतःला अनुभव पाहिजे असेल तर येऊन तुम्ही पाहू शकता.
बसवण्णाच्या मूर्तीच्या डाव्या बाजूला आणि मंदिराच्या आग्नेय कोपऱ्यात आपल्याला महिषासुर मर्दिनीची एक सुंदर मूर्ती या ठिकाणी आपल्याला दिसून येते.
मंदिराचं ब्रह्मस्थान या ठिकाणी अष्टदिक्पाल चौक आहे. या चौकामध्ये मंदिराचं ज्या वेळा सण विधी असतो त्यावेळेला बरीच कामं या चौकामध्ये केली जातात, मांडणी वगैरे केली जाते. या अष्टदिक्पालाच्या चौकाच्या वरती बरोबर अष्टदिक्पाल देवता, त्यांचं महत्त्व आणि त्यांचं वाहन, त्यांचं नक्षीकाम सुंदर असं केलेलं आहे. त्या बसवेश्वर देवाचं अतिशय सुंदर असं वैशिष्ट्य म्हणजे अष्टदिक्पाल. अष्टदिक्पालाचं नक्षीकाम अजिंठा वेरूळ कोल्हापूर, त्यानंतर निंगुडगे बसवण असं 3 नंबरला ह्या देवतेचं, ह्या देवळाचं वैशिष्ट्यपूर्ण अष्टदिक्पालाचं नक्षीकाम केलं आहे, तुम्ही पाहू शकता.
अष्टदिक्पाल म्हणजे 8 दिशांच्या देवता, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर ईशान्य आग्नेय नैऋत्य आणि वायव्य या दिशांच्या ह्या देवता ह्या आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. मंदिरातल्या अमृतेश्वर शिवलिंगाच्या उजव्या बाजूला आपल्याला या ठिकाणी देवकोष्टकामध्ये शक्ती गणेशाचं दर्शन होत आहे. अतिशय सुबक आणि सुंदर मूर्ती आपल्याला या ठिकाणी शक्ती गणेशाची दिसत आहे. शक्ती गणेशाच्या बाजूलाच आपल्याला 9 मातृका देवींचं दर्शन आपल्याला या ठिकाणी होतं. या 9 मातृकांच्या बाजूलाच आपल्याला चंडिका देवीचं सुंदर असं दर्शन या ठिकाणी होतं. या मंदिराला दगडी जाळ्या असलेल्या खिडक्या आपल्याला आढळून येतात. मित्रांनो, आता मी मंदिरातील मुख्य गाभाऱ्याजवळ आलेलो आहे. मुख्य गाभाऱ्याच्या समोरच्या बाजूला द्वारपालक आपल्याला दिसत आहेत.
मुख्य गाभाऱ्याचं प्रवेशद्वार हे अशा पद्धतीचं आहे. या बाजूला दोन नक्षीदार खांब हे या ठिकाणी आपल्याला दिसून येतात आणि या द्वारशाखा आहेत. त्याचबरोबर प्रवेशावरच या ठिकाणी कासव दिसून येतो आणि वरच्या बाजूला ललाट बिंबवर आपल्याला गणपतीचं चित्र दिसून येतं. वरच्या बाजूला ओम आणि त्याचबरोबर सुंदर असं नक्षीकाम या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. आणि पूर्वीचं जे मंदिर आहे त्या मंदिराचाच हा मुख्य गाभाऱ्याचा हा प्रवेशद्वार आहे. मित्रांनो, आता मला अमृतेश्वर शिवलिंगाचं सुंदर असं दर्शन या ठिकाणी होत आहे. अमृतेश्वराचं शरणागत भावाने मी दर्शन घेतलो. मित्रांनो, मंदिराच्या वायव्य कोपऱ्याला आणि अमृतेश्वर महादेवाच्या डाव्या बाजूला आपल्याला देवकोष्टकामध्ये कार्तिक स्वामींचं दर्शन या ठिकाणी होत आहे.
बसवेश्वर मंदिराचं अत्यंत महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य म्हणजे भगवान कार्तिक स्वामींचं दर्शन. हे आज कोल्हापूर जिल्ह्यात 2 नंबरला आमच्या इथं होतं. बऱ्यापैकी गर्दी भरपूर असते या ठिकाणी. त्या दिवशी महाप्रसादाचा लाभ घेतला जातो. 30-1 हजार लोक या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेतात. कार्तिक पौर्णिमेला कृतिका नक्षत्रावरती या ठिकाणी दर्शनाचा कार्यक्रम उपलब्ध करून दिला जातो. या ठिकाणी ग्रामस्थ भरपूर मेहनत करून ह्या कार्तिक स्वामी भगवानांचं महत्त्व सगळ्या अख्ख्या महाराष्ट्रातील जनतेने इथं दर्शन घेतले.
मंदिराच्या वायव्य कोपऱ्यामध्ये आपल्याला दक्षिणमुखी वीरभद्राचं दर्शन आपल्याला या ठिकाणी होत आहे. मित्रांनो, मला या मंदिरामध्ये या मंदिराचे पुजारी बापूस्वामी, संजय स्वामी, त्याचबरोबर गावचे सरपंच कुंभारसाहेब आणि ग्रामस्थ निंबाळकर साहेब या ठिकाणी भेटले आणि त्यांच्याकडून या मंदिराची मी माहिती घेतली.
हे मंदिर पुरातन काल पांडवकालीन होते. त्यानंतर गावच्या लोकांनी 2001 पासून जीर्णोद्धार करायला ठरवला आणि 2009ला तो जीर्णोद्धार पूर्ण झाला. पद्धतीनं 9 लिंग आहेत गावाला, म्हणून लिंगुडगे नाव ठेवलं आणि म्हणून 9 लिंगाची स्थापना ही आता गावामध्ये आहे. काही उद्ध्वस्त झालेले आहेत, काही पूर्ण चालू आहेत आता.
मी सरपंच कृष्णा कुंभार.
अमृतेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार हा सर्व ग्रामस्थांच्या फंडातून निधीतूनच झालेला आहे. त्याचबरोबर इथं क क वर्ग पर्यटन स्थळातून गावचं सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे.
पर्यटन बाहेर
अमृतेश्वर मंदिराचे ट्रस्टी विश्वस्त म्हणून डॉक्टर राजेंद्र सरदेसाई व बापू शंकर जंगम व इतर सर्व स्वामी वगैरे आहेत आणि हे सर्व या देवळाचे विधी वगैरे करत असतात.
नमस्कार. निंगुडगे गावचे वैशिष्ट्य म्हणजे बलिप्रतिपदेला कुस्त्याचं मैदान असतं. बेळगाव, कर्नाटक, इतर राज्यामधून लोक इथे येतात आणि मोठ्यानं कार्यक्रम असतो.
या मंदिरामध्ये अजूनही 12 बलुतेदार संघटना आहे. बऱ्यापैकी जे विधी होतात, दसरा असेल, गुढीपाडवा असेल, पाडव्याची यात्रा असेल, कार्तिक स्वामी यात्रा असेल किंवा विधी बरेच कार्यक्रम होतात. या ठिकाणी सर्वजण उपलब्ध होऊन बऱ्यापैकी ते व्यवस्थित त्या पार पाडतात. या ठिकाणी आज मंदिरामध्ये वैशिष्ट्य म्हणजे एकाच महिन्यामध्ये 2 यात्रा होतात. दिवाळीला पाडव्याची बसवणाची यात्रा, अर्थात बसवणाचा वाढदिवस असा साजरा केला जातो. यानंतर 15 दिवसांनी लगेच भगवान कार्तिक स्वामींची यात्रा होते. सध्या बसवणाला मान द्यायची पद्धत आहे. एखादं आपलं काम व्हायचं असेल तर त्या बसवणाला नवस मागून घेतला जातो. काम पूर्ण झाल्यानंतर बसवणाला 6 नारळांचा मान दिला जातो. तसेच अमृतेश्वर म्हणजे महादेव, या महादेवाला अभिषेक करण्याची प्रथा आहे. एखाद्या कामासाठी नवस मागितला असेल तर तो बाबा त्या अभिषेक रूपात पूर्ण केला जातो आणि अभिषेक केल्यानंतर आपल्याला येणारी प्रचिती तो भक्त आपल्या पद्धतीनं अनेक भक्तांना सांगत असतो. त्या पद्धतीने बरेच भक्त येऊन आपल्या पद्धतीनं अभिषेक करतात. तसेच हे मंदिर सकाळी 5 वाजता उघडतं, याची पूजा विधिवतरित्या 7 वाजेपर्यंत पूर्ण होते आणि हे मंदिर संध्याकाळी रात्री 9 वाजता बंद होतं.
या मंदिरातील पूजाविधीसाठी संजय स्वामी यांचा हा मोबाईल नंबर आहे. मित्रांनो, भारतातील महाराष्ट्रातील आजरा तालुक्यातील हे amruteshwar mandir आजऱ्यापासून 18 किलोमीटर अंतरावर आहे. त्याचबरोबर गडहिंग्लज बसस्थानकापासून 12 किलोमीटर अंतरावर आहे आणि गडहिंग्लज बसस्थानक आणि आजरा बसस्थानकापासून आपल्याला येण्या जाण्यासाठी या ठिकाणी ST बसची सोय आहे. मित्रांनो, मंदिराचं जीर्णोद्धार सध्या जरी झालेलं असलं तरी हे मंदिर पांडवकालीन आहे. 9 ते 10व्या शतकात या मंदिराचं बांधकाम हेमाडपंथी स्वरूपाचं होतं आणि जकनाचार्याच्या कालखंडात या मंदिराचं बांधकाम त्यावेळा झालेलं होतं. मागच्या बाजूला काही जुने शिल्प मूर्ती आपल्याला या ठिकाणी दिसतात आणि या जुन्या मूर्त्या संदर्भातली माहिती मला या ठिकाणी या मंदिराचे पुजारी बापू स्वामी यांनी सांगितली.
प्रथमची मूर्ती आहे ती वीरभद्राची मूर्ती, त्याच्या लागून दोन मूर्ती आहेत त्या विहिरीमध्ये सापडलेले आहेत, म्हणजे विहीर काढली त्यावेळेला सापडलेले आहेत. त्यानंतर देवळातली मूर्ती चंडमुंडा नावाची मूर्ती आहे. त्यानंतर ती लक्ष्मीची मूर्ती आणि त्याकडेची मूर्ती दक्ष प्रजापतीची मूर्ती.
मंदिराच्या उजव्या बाजूला ही जुनी विहीर आपल्याला दिसून येते. याचं दगडी बांधकाम झालेलं आहे आणि विहीर ही पूर्णतः सुस्थितीत आहे हे आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. मंदिरातील सर्व कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम आणि महाप्रसादाचा कार्यक्रम हा या ठिकाणी होत असतो. मंदिराच्या मागच्या बाजूला विठ्ठलाचं मंदिर आहे आणि हे दारात असलेलं तुलसी वृंदावन आपण पाहतात. मित्रांनो, गाभाऱ्यातल्या चौथऱ्यावर विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्ती आपल्याला आढळून येतात. त्याच बाजूला आपल्याला वीणा देखील आपल्याला या ठिकाणी दिसते. विठ्ठल मंदिरमध्येच बाळूमामाची प्रतिमा आणि त्यांच्या पादुका या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत. विठ्ठल मंदिराचा हा सभागृह आहे. या विठ्ठल मंदिराच्या बाजूला आणि अमृतेश्वर मंदिराच्या मागच्या बाजूला हे आपल्याला हनुमानाचं मंदिर दिसून येतं आणि आपल्याला या ठिकाणी हनुमानाचं सुंदर असं दर्शन होत आहे. या हनुमान मंदिराचं बांधकाम हे इथले सरपंच कृष्णा कुंभार यांनी स्वखर्चाने केलेलं आहे. हनुमान मंदिराच्या दारातच आपल्याला ही भावेश्वरीची मूर्ती आढळून येते. अतिशय सुंदर आणि सुबक नक्षीकाम या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. मित्रांनो, या मंदिराचा भव्य असा परिसर आहे आणि संपूर्ण परिसर हा स्वच्छ, सुंदर आणि सुशोभित आहे आणि या परिसराचा विकास क वर्ग पर्यटन विकास निधीतून केलेला आहे. मित्रांनो, या मंदिराच्या वतीने या ठिकाणी सुलभ शौचालयाची सोय करण्यात आलेली आहे. मित्रांनो, या मंदिराला अमृतेश्वर बसवांना बसवेश्वर मंदिर असेही म्हणतात. मंदिर परिसरात या मंदिराला लागणारे पूजेचं साहित्य विकणारे ही दुकानं आपल्याला या ठिकाणी आढळून येतात.
आमच्या निंगुडे गावची लोकसंख्या 2000 असून उमरे 375 आहेत.
शेतकऱ्यांची दौलत. तर मित्रांनो, व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नेहमीप्रमाणे कमेंट्स द्या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. YouTube channel @explorewithBrandman.